मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की शेळीपालनमध्ये जास्त फायदा आहे की दूध व्यवसायामध्ये जास्त फायदा आहे. मित्रांनो, शेवटच्या टप्प्यामध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगतो की दूध व्यवसाय चांगला आहे की शेळीचा व्यवसाय चांगला आहे आणि इन्व्हेस्टमेंट कोण्या याच्यात जास्त आहे, कोण्या याच्यात कमी आहे, कोण्या याच्यात उत्पन्न जास्त आहे. त्याआधी मी एक तुम्हाला छोटीशी दोन तीन वाक्य बोलणार आहोत, ते तुम्ही ऐकून घ्या. तर मित्रांनो, तुम्ही जर कोणताही व्यवसाय करायचा असेल आणि तुम्ही जर ते रिसर्च करून करत असाल कोण्याही माध्यमातून, तर तुम्ही एकदम चुकीचं करत आहात. कारण मित्रांनो, तुम्ही जर कोणत्याही प्रकारचे इंटरव्ह्यू बघितले असतील की बा महिन्याला चाळीस लाख रुपये कमवतो तो, बा महिन्याला तीन लाख रुपये कमवतो आणि तुम्ही मोठी इन्व्हेस्टमेंट करत असाल तर ते एकदम चुकीचं करत आहात तुम्ही मित्रांनो. कारण डोंगर हा दुरूनच हिरवागार दिसतो आपल्याला. कोणतीही जरी तुम्हाला गोष्ट करायची असेल तर आधी स्वतः तुम्ही अनुभव घ्या. सांगायचं तात्पर्य एकच आहे आपलं की तुम्हाला जे काही गोष्टी करायच्या असतील आधी तुम्ही ते छोटा अनुभव घेऊन स्वतः प्रॅक्टिकल करा, त्याचं नंतर तुम्ही मोठं पाऊल उचला आणि नंतर मोठी इन्व्हेस्टमेंट करा. तुम्हाला गाई जरी करायची असेल तरी तुम्ही सुरुवातीला दोन तीन गाई घेऊन बघा. शेळ्या जरी करायच्या असल्या तरी सुरुवातीला दहा बारा शेळ्या घेऊन बघा. एकदम मोठं पाऊल तुम्ही उचलू नका. कारण सांगतो मित्रांनो, स्वतः करून बघल्याशिवाय काही कळत नाही. जसं की म्हणतात, ज्याचं जळतं त्यालाच कळतं. आता सांगायचं उद्दिष्ट आपलं एकच आहे की आता जास्त उत्पन्न कोण्या व्यवसायामध्ये आहे, तर माझ्या दृष्टिकोनाने मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, आता मी तर काही करून बघितलं नाही. आता आपण दूध व्यवसाय आपला चालू आहे, तर तुम्हाला सांगतो दूध व्यवसायाला इन्व्हेस्टमेंट जास्त आहे. कसं, एक म्हैस जर धरलं तर आपण चांगल्या रीतीची आणतो म्हणलं तर लाख रुपयापर्यंत जाते. आणि शेळीच्या व्यवसायाला कसं आहे, पंधरा हजारापर्यंत आपल्याला एक शेळी उपलब्ध होते. आणि दूध व्यवसायात कसं मित्रांनो, आपण जर लोन घेऊन जरी व्यवसाय केला तरी आपल्याला महिन्याला महिन्याला पैसे भरण्यासाठी ज्या दिवशी आपण आपली म्हैस किंवा गाय खरेदी करतो तिथून आपलं तुरंतच उत्पन्न सुरू होते, म्हणून आपण लोनचे हप्ते भरू शकतो. आणि शेळ्याचं कसं आहे, आपण ते तीन महिन्याला सहा महिन्याला त्याचं आपल्याला उत्पन्न मिळत असते. पण तुम्हाला कोणती जरी गोष्ट करायची असेल तरी पुन्हा म्हणतो, स्वतः करून बघा आणि नंतर मोठं पाऊल उचला. लाईक सबस्क्राईब करा वाटलं तर करा, नाही तर करू नका, काही नाराजी नाही. राम राम हो. नाराज झाली काय? सबस्क्राईब करा वाटलं तर करा. जय जवान जय किसान.